परमात्मा देवता देवी गायत्री छन्दं भो प्राणायाम विनियोगः। ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम महा ओम हरे ओम देवताभ्यो नमः।
ओम गुरुवे नमः।
हरे ओम। प्रार्थना नमस्कारं करोमि। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा।
जे अनेक संप्रदाय आहेत किंवा अनुग्रहाच्या ज्या अनेक पद्धती आहेत, त्या पद्धतींचा उगम भगवान श्री शंकराच्या ठिकाणी आहे. संप्रदाय ह्याचा अर्थ आहे सम्यक प्रदान. सायुज्य मुक्ती हेच एक उच्च ध्येय ठेवून वाटचाल करणारा हा संप्रदाय आहे. हया संप्रदायातील श्री वसिष्ठ मुनी हे आद्य गुह्यज्ञान प्रवर्तक मानवी गुरु आहे. स्वरूप संप्रदाय ज्ञानमार्गाचा अभ्यास सांगतो, संपूर्ण विश्वामध्ये एका ब्रह्माशिवाय दुसरे काही नाही असा अनुभव देतो. रामदास स्वामी, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज हे स्वरूप संप्रदायातीलच होते. विद्यावाचस्पती डॉक्टर गुरुवर्य सत्पुरुष मिलिंदस्वामी महाराज यांनी वयाच्या 26व्या वर्षी अनुग्रह सोमवार दि. 10 ऑगस्ट 1993, पूर्वाषाढा नक्षत्र, शुक्ल पक्ष, द्वादशी तिथी, श्रावण मास, शक 1914, विक्रम संवत 2049 रोजी खैरेवाडी येथे घेतला. त्यांना साक्षात्कार झालेला दिवस गुरुपुष्पामृत गुरुवार दिनांक 23 जुलै 1998, वेळ 2 वाजून 20 मिनिटे हा होता. परमपुरुष सत्पुरुष बाबा महाराज यांच्या निर्वाण दिवसापासून म्हणजेच वयाच्या 34व्या वर्षी सोमवार दिनांक 21 फेब्रुवारी 2000 रोजी माघ वद्य द्वितीयापासून विद्यावाचस्पती डॉक्टर गुरुवर्य सत्पुरुष मिलिंदस्वामी महाराज यांना स्वरूप संप्रदाय मार्गाची धुरा सांभाळावयास मिळाली. महाराज उच्च विद्याविभूषित आहेत. त्यांचे उच्च शिक्षण झालेले असून त्यांनी खासगी कंपनीमध्ये उच्च पदावर 30 वर्षे नोकरी करत अध्यात्माची कास जोपासली. अतिरिक्त शिक्षण: योग शिक्षक, योग पंडित, नक्षत्र ज्योतिष अलंकार, संस्कृत प्रवेश परिचय शिक्षा, गोविंद प्रशिक्षण व इतर विविध प्रकारचे शिक्षण झालेले आहे. स्वरूप संप्रदायाचे नेतृत्व गेले 24 वर्षांपासून करीत आहे. त्यांचे महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक इत्यादी राज्यांसह संपूर्ण भारतभर हजारो शिष्य परिवार आहे. महाराज गोरगरीब कुटुंबासाठी कमी खर्चात भारतातील सर्व ठिकाणी दरवर्षी तीर्थयात्रेचे नियोजन करतात. महाराजांनी दत्त समाधी मंदिर जीर्णोद्धार केला आहे. महिला भजनी मंडळ, महिला बचत गट, ग्रंथालय, धर्मशाळा बांधणे, संस्कृत संभाषण वर्ग इत्यादी कार्यक्रम त्यांनी राबविलेले आहे. शैक्षणिक, वैद्यकीय, औद्योगिक, साहित्य, कला, संगीत व सामाजिक क्षेत्रात स्पृहणीय कामगिरीबद्दल 15 ऑगस्ट 2011 रोजी पुणे महानगरपालिकातर्फे गौरव पदक जेम ऑफ इंडिया अवॉर्ड 21 एप्रिल 2019 रोजी दिल्ली येथे देण्यात आला. Mahatma Gandhi International Peace Award 2 October 2019 रोजी महात्मा गांधी 150व्या जयंती दिनी All India Congress Social Organisation तर्फे दिल्ली येथे देण्यात आला. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद, मानवसेवा विकास फाउंडेशन, महाराष्ट्र, साप्ताहिक Gramvaibhav, the power of media foundation या संस्थांच्या संयुक्त विद्यमानाने शिवजयंती महोत्सव कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्र शिवरत्न पुरस्कार 2020 देऊन पत्रकार भवन, नवी पेठ, गांजवे चौक, पुणे येथे सन्मानित करण्यात आले. Asia Pride Award 2021 organised by International Humanity Mission Organisation 28 February 2021, Bhopal, Madhya Pradesh येथे सन्मानित करण्यात आले. पंडित दीनदयाळ उपाध्याय हिंदी विद्यापीठ, वृंदावन धाम, मथुरा येथून 28 जानेवारी 2024 रोजी विद्यावाचस्पती पुरस्कार मिळाला आहे. तसेच World Book of Record, London तर्फे त्यांची नोंद करण्यात आली. अमेरिका इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीतर्फे शांतता दूत म्हणून पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. महाराजांना अनेक प्रकारचे देश विदेशातील सन्मान प्राप्त झाले आहेत.
विद्वत्तेचा प्रकाश लाभलेले आणि अध्यात्माच्या वाटेवर समाजाला मार्गदर्शन करणारे विद्यावाचस्पती डॉक्टर मिलिंद स्वामी महाराज भोसुरे, स्वरूप संप्रदाय भारताचे पूज्य गुरुवर्य. गणेशनगर, वडगाव शेरी, पुणे येथून सुरू झालेला त्यांचा प्रवास आज अखिल महाराष्ट्रात आध्यात्मिक जागृतीचा दीप प्रज्वलित करणारा ठरतोय. स्वतःच्या साधनेत रमलेले असूनही समाजात ज्ञान, शांती, मूल्य आणि भक्ती यांचा प्रसार हा त्यांचा जीवनध्येय. त्यांच्या या उल्लेखनीय आध्यात्मिक कार्याची दखल घेत राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूह यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आध्यात्मिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार 2025 हा सन्मान त्यांना प्रदान करण्यात आला आहे. ही केवळ व्यक्तीची नव्हे, तर अध्यात्माच्या तेजाची आणि समाजोद्धाराच्या कार्याची गौरवकथा आहे. डॉक्टर मिलिंद स्वामी महाराज यांना साष्टांग दंडवत आणि त्यांच्या कार्यास मानाचा मुजरा.
दीप प्रज्वलन त्या ठिकाणी होत आहे. त्यानंतर सुभाष पवार साहेब, सेक्रेटरी. यानंतर माननीय दत्ता येंदे. यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न झालेले आहे. आणि येरवडेचे माननीय
शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्न.
कुठे ठेवला तुम्ही मगाशी?
सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करि. नमस्तुते दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मूर्तिहार दिव्याला पाहू नमस्कार दिवा हरवला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार.
करू स्वागत सकल जनाचे, पाहुणे सकल मना करू स्वागत सकल जनाचे, सकल जनाचे.
गुरुकडनं गुरुकडे येतो असे गुरु मोक्षाचा मार्ग.
ज्ञानरूपी वसा आम्ही चालवू हा पुढे वारसा. वीरता धरू थोर विद्ये सवे नम्रता मनी ध्यास.
संपूर्ण परिवार गुरुपौर्णिमेच्या निमित्त असा योग आहे बघा. भोसरे सर ठरवून जे काही होत नाही. दत्ताची आज जास्त उपासना होत असेल गुरु म्हणून त्यांच्या सर्व शिष्यवर्गांची. आणि हॉल कोणता मिळाला तर अनुसया. अनुसया हॉलमध्ये ही दत्ताची उपासना, गुरूंची उपासना. आपल्याला जीवनामध्ये जगत असताना लहानपणापासून, मग बालपणात असू द्या, तरुणपणात असू द्या किंवा ज्येष्ठ वृद्धपणात असू द्या, हे प्रत्येक वळणावरती आपल्याला भेटता आले पाहिजेत आणि त्यावर गुरूंचं मार्गदर्शन आपल्याला मिळवता आलं पाहिजे, तरच आपलं जीवन सफल होतं असं मी तरी मानतो. आम्ही आता ज्येष्ठ नागरिक संघ वडगाव शेरीचा अध्यक्ष, माझी संपूर्ण कमिटी सेवा, आमच्या या ज्येष्ठ नागरिक संघाचे हे गुरुवर्य सभासद आहेत. आमचं भाग्य आहे की एवढ्या उच्च दर्जाचे गुरुवर्य आमच्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये लाभले. आपल्या आत्ताच आपण क्लिप पाहिली, व्हिडिओ पाहिला, त्यांचं जीवनचरित्र त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ही सोपी गोष्ट नाही. एखाद्या पदावरती जाणं, जसं राजकीय एखाद्या पदावरती जाणं सोपं नाही, तसं आध्यात्मिकमध्ये किंवा परमार्थामध्ये सुद्धा एखाद्या पदावरती जाणं हे सोपी गोष्ट नाही. आमच्या सर्व भक्तगणांना, गुरुजींच्या समोर त्यांच्या परिवाराला मी आमच्या ज्येष्ठ नागरिक संघ वडगाव शेरी, वडगाव शेरीचे तमाम वर्ग आणि आत्ताच आम्ही पायी चालून आलो, आळंदी ते पंढरपूर आम्ही पायी चालून आलो, आत्ताच 2 दिवस झाले. आमच्या सर्व वडगाव श्री दिंडी प्रतिष्ठान, खराडी दिंडी प्रतिष्ठान यांच्या सर्व पायी वारकऱ्यांच्या वतीनं मी या गोड अशा भक्तांना, गोड अशा कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. परंतु मोह आवरत नाही, मी एक अभंग म्हणून दाखवतो आणि तो अभंग म्हणून माझ्या शुभेच्छा संपतील. दत्त माझी माता, दत्त माझे पिता, दत्त माझी माता, दत्त माझे पिता, बहीण बंधू चुलते दत्त माझा. दत्त माझी माता, दत्त माझे पिता, बहीण बंधू चुलते दत्त माझा. दत्त माझा गुरु, दत्त माझा तारू, मजसे आधारू दत्तराज. दत्त माझे गुरु, दत्त माझे तारू, मजसे आधारू दत्तराज. दत्त माझे जन, दत्त माझे मन, दत्त माझे जन, दत्त माझे मन, सोयरा सज्जन दत्त माझा. दत्त माझे जन, दत्त माझे मन, सोयरा सज्जन दत्त माझा. दत्त माझा गुरु, दत्त माझा तारू, मजसी आधारू दत्तराज. एका जनार्दनी दत्त आविसावा. एकनाथ महाराजांचा अभंग आहे. एका जनार्दनी दत्त आविसावा, न विचारता गावा जावे त्याता. दत्त माझे गुरु, दत्त माझे तारू, मजसी आधारू दत्तराज. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
मध्ये सतंग संघ स्वरूप संप्रदाय असा हा कार्यक्रमाचा नियोजित केलेले आपले गुरुवरे डॉक्टर भोसुरे महाराज. असं दैवत कोणाला तर आपल्या सतसंघाला, असं दैवत कोणाला तर आपल्या माता भगिनींना. आज आपल्या भजनी मंडळांचा आपल्याला सन्मानचिन्ह देऊन आपल्या गणगौरव केलं त्यांनी आणि बरंचसं सत्कार समारंभ केलं, म्हणून मी प्रथम त्यांना वाकचौरे कुटुंबाच्या वतीने शुभेच्छा देते. सूर्यचंद्र लोपाला मनी, सूर्यचंद्र लोपाला मनी, गुरुच्या असे गुरुचे रूप पाहुनी आलो आपण या मंदिरी. अशा या उभयतांना आपल्या सर्वांच्या वतीने, माता भगिनीच्या वतीने शुभेच्छा देते आणि माझं दोन वाक्य संपवते.
देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे मान, मनापूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित कोट शोभतो भरा, झुंझुनते दुर्पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे कामाना. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना, सर्व सुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे मान बुद्धी. जय देव जय देव. आरती अपमहाराजा ज्ञानी कृपावंता, पंचारती ओवाळू तुझ भक्ती भावा. आरती अपमहाराजा मार्ग देऊनी अम्मा, धन्य केले मानव जन्मा, संसार दुःख नासे दृष्टी निरंकार. आरती अपमहाराजा ज्ञानी कृपावंता, पंचारती ओवाळू तुझ भक्ती भावा. आरती अपमहाराजा. सर्व तीर्थांचे मूळ गुरूंचे चरण, अमृत सेवोनिया साक्षात्कार त्रैलोक्याचा. आरती महाराजा ज्ञानी कृपावंता, पंचारती ओवाळू तुझ भक्ती भावा. आरती महाराजा. त्रिगुणात्मक त्रिगुणी दत्त त्रिगुणी अवतार त्रैलोक्यराणा, समाधी जाणा. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळी तारणी वर. जय देव जय देव. साप्यागी अभ्यासरी तू एक दत्त, अभ्या कैसी कैसी न कळे मात. मनाचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळी तारणी व चिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा टाकला, साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय मंगल जय देव जय देव जय गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळी तारणी व चिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन गालिंबाना.
नितुपनाची झाली गुणवन एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता चिंता. जय देव जय देव. झाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलवीन पूजनं भावे ओवाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा बुद्ध्यात्मना प्रकरोमि यज्ञं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं सुधामोदो वसुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की जय. अबा महाराज की जय. जय गुरुदेव दत्त भगवान श्री कृष्ण की जय.